मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. दहिवडी विटा या महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून गेली 2 दिवस झालं जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. पिंगळी ते मायणी या रस्त्यावर रस्ता चिखलमय झालाय. रस्त्यावर माती पसरल्यानं घसरगुंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दुचाकी चारचाकी वाहन चालक हो या मार्गावरून जाताय जरा सावधान अशी म्हणण्याची वेळ आली आहे. सध्या या महामार्गाचे बोंबाळे, कातरखटाव, बनपुरी, सूर्याचीवाडी, धोंडेवाडी या टापूत महामार्गाचं चढउतार खरडून काढण्याचं काम जोरात सुरू आहे. यावेळी थोडा जरी पाऊस झाला तर रस्ता चिखलमय होतोय. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात पावसानं चांगलीच उघडीप दिली होती, परंतु गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर पुन्हा वाढल्यानं पावसाची संततधार सुरूच आहे. पावसाची संततधार उघडत नसल्यानं मार्गावर जोमात काम सुरू असणाऱ्या ठिकाणी पाण्याची डबकी आणि रस्ता चिखलमय झाल्याचं दिसतंय. काही ठिकाणी ब्रिटिशकालीन छोटी दगडी पूल काढण्याचं काम जोमात सुरू आहे. अशा ठिकाणी रात्री अपरात्री वाहन चालकांनी या पावसाच्या दिवसात वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. अशा तऱ्हेनं सातारा जिल्ह्यात सोमवार मंगळवारी पावसानं संततधार हजेरी लावली आणि शुक्रवारपर्यंत पावसाचा जोर असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.